भावजयीनं नंदेला कशी अक्कल शिकवली ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हालाही आवडेल तर नक्कीच बघा. असंच मुलाचं नवीन लग्न झालेलं होतं. त्या मुलाला आई नव्हती, एक छोटीशी 17-18 वर्षाची बहीण आणि वडीलच होते. मग आता त्याची बायको जी होती ती खूपच श्रीमंत घरची होती. तिला इतका माज होता श्रीमंतीचा आणि आईबापाचे म्हणजे लय चांगलं वाटायचं, माझे आईबाप मला तळहातात सांभाळते, तिला खूप म्हणजे गर्व होता. आणि ती सासरी अजिबात काय काम करत नव्हती, सगळे कामं त्या नंदेला सांगायची, सासऱ्याला सांगायची, ती बिचारी करायचीही, कारण चांगल्याच्या घरची सून होती, कुठं वाद करत बसावी म्हणून ती दुर्लक्ष करायची. एक दिवस नंदीला तिनं 7-8-10 साड्या धुवायला दिल्या. आता त्या नंदेनं काय केलं, ती साड्या घेतल्या आणि वॉशिंग मशीनमध्ये धुल्या. आता हिनं साड्या बघितल्या, हिचा तळ तापला की म्हणली माझ्या चांगल्या साड्या तू वॉशिंग मशीनमध्ये धुवून का खराब केला म्हणून त्या नंदीवर असली ओरडायला लागली की तू हातानं धुले असते तर तुझे हात काय मोडले असते का वगैरे वगैरे खूप ऐकवायली. तर ती ननंद प्रेमानं म्हणली, वहिनी म्हणली मग मला तुम्ही आधी सांगायचं हातानं धु म्हणून, आणि म्हणली इथून पुढे मी आता तुमच्या साड्या वगैरे धुणार नाही, म्हणली तुमच्या हातानं तुम्ही धुवा. तेवढ्यात ही सगळा कालवा ऐकून सासरा बाहेर आला. सासऱ्याने विचारलं सुनबाई काय झालं, तर सांगितलं असं असं हिनं म्हणली तुमची पोरगी एका कामाची नाही, म्हणली कुठलं काम नीट करत नाही, म्हणली नुसतं खायच्या कामाचे. मग सासरा म्हणला अगं ती लहान आहे म्हणला, 17-18 वर्षाची पोर ती, तू तरी समजदार आहेस. पण तिनं सासऱ्याला म्हणले आता तुम्ही मलाच ऐकवणार का, मला तुम्ही बोलणार का, असं तसं सासऱ्याला अप्पर टप्पर उर्मट बोलायला लागली. हा सगळा आवाज ऐकून नवरा बाहेर आला. नवऱ्यानं विचारलं की बाई काय झालं, कशाला एवढा गोंधळ घालती, तर मीच गोंधळ घालेली दिसायली का, माझंच तोंड दिसायलं का, तुमची बहीण काय काम करत नाही, तुमचा बाप मला नको नको ती बोलतो. मग बापाला एक दोन शब्द वाईट बोलायला गेली, नवऱ्याला राग आला, राग कंट्रोल झाला नाही, त्यानं दिलं तिच्या एक थोबाडीत कानाखाली. मग कानाखाली दिल्यानंतर तिला ते सहन झालं नाही, तिला वाटलं मी एवढ्या श्रीमंताच्या आहे, मला नवऱ्यानं मारलंच कसं काय. मग तिनं आईला फोन केला, आईला सांगितलं, आई म्हणली माझ्या नवऱ्यानं आज माझ्यावर हात उचलला, हद्दच पार केली, म्हणली मी नाही राहू शकत इथं. आता आईनं तिला समजून नाही सांगितलं किंवा काय प्रकरण ऐकूनच नाही घेतलं, आईनं डायरेक्ट सांगितलं ठीक आहे बाळा म्हणली तुला मारलं म्हणजे काय साधी गोष्ट नाही, म्हणली मी तुझ्या पप्पांना पाठवते, तू निघून ये बॅग भरून. मग त्या पुरीचा बाप आला, हा युवाई सांगायचे, युवाई म्हणजे त्या पोराचा बाप खूप हातपाय जोडत होता की नका नेऊ तिला, कशाला म्हणजे संसारात हे करतायत. मग तो त्या पुरीचा नवरा पण म्हणायला लागला की अहो तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, दोन्हीकडली साईट ऐकून घ्या, आमचं बी म्हणणं ऐकून घ्या. पण त्या बापानं काय ऐकूनच नाही घेतलं. त्या बापाचा तळ तापलेला होता की माझ्या पुरीवर हात उचलला. बाप त्या पुरीला घेऊन गेला. मग तिकडे गेल्यानंतर जे लग्न जमवायला मध्यस्थी असतात ते मध्यस्थी ते आले, काय झालं काय नाही. मग त्यावेळेस मध्यस्थीने ती समजून सांगितलं. मग त्या पुरी मध्यस्थीने इकडं पोराच्या बापाला फोन केला, पोराच्या बापाला फोन करून सांगितलं की बाबा इथून पुढं हानमार नका करू असं तसं. पोराचा बाप ठीक आहे म्हणला, लेकाचा परपंच मला पण मोडायचा नाही म्हणला, घेऊन या. मग मध्यस्थी आले, पुरीला इकडं सोडून गेले. परत इकडं सोडून गेल्यानंतर 2-4 दिवस झाले. 2-4 दिवस झाल्यानंतर पुरीची परीक्षा चालू होती. मग पोरगी परीक्षेला गेली. हा सासरा उठला लवकर आणि म्हटला सुनबाई सुनबाई उठ म्हणला जरा, आणि मला थोडं नाश्त्याला बनवून दे म्हणला, शेतातले कामं खूप आहेत म्हणला, शेतात मला लवकर जायचं आहे. आणि मी पुरीलाच सांगितलं असतं म्हणला, पण आज पुरीची परीक्षा आहे त्यामुळे ती परीक्षेला गेली. उठली सून तनतन तनतन पाय आपटत आली, म्हणली काय पोरगी परीक्षेला गेली म्हणून काय म्हणली किचनला लॉक लावून नाही गेलेली, म्हणली तुम्हाला लवकर जायचं तर तुम्ही स्वतः हातानं 2 चपात्या बनवून खायला काय फरक पडणार आहे म्हणली.
मग असं आणि परत ती जेव्हा सासऱ्याला उलटं सुलटं बोलायली, तुमच्या तुम्ही बनवून खावा, मी काय ह्या घरची मोल करीन नाही म्हणली की तुम्ही मला जेव्हा उठवाल केव्हा पण उठवाल केव्हा पण स्वयंपाक कर हे कर सांगाल, मी नाही करू शकत म्हणली. तेवढ्यात नवऱ्यानं ऐकलं, तो बाहेर आला, परत तिला आणखीन दोन कानाखाली हाणल्या. आता परत हाणल्यानंतर तिनं नवऱ्याला धमकी दिली, म्हणली माझा बाप कोण आहे तुम्हाला माहीत नाही म्हणली, आत्ता तुम्ही मला ज्या हातानं मारलंय ना त्याच हाताला जेलमध्ये टाकल्यानंतर सुटण्यासाठी तरसतील. आणि मग परत तिनं आईला फोन केला. आता आईचा तळ तिच्या लय तापला. आईनं सांगितलं जशी आहे तशा अवस्थेत बॅग भरून निघून ये. मग पोरगी गेली निघून माहेरी. आता पोरगी माहेरी गेल्यानंतर तिला भाऊ भाऊजाई तिथं होतेच. मग भाऊजाईनं खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला की एवढ्या लहानसहान गोष्टीवरून माहेरी नसतं यायचं. पण ही भाऊजाईला म्हणायला लागली की मी काय तुम्हाला जड आहे म्हणून तुम्ही असं करायले, माझं काम तुम्हाला करावं लागेल म्हणून असं करायले, असं तसं. त्या भाऊजाईला पण अप्पर टप्पर बोलली. ती म्हणली की तू माझ्या आईबापाच्या जीवावर खाती, तू जास्त बोलू नको म्हणली, तू तुझं काम बघ. ती भाऊजाई उठल्यापासून सगळ्याचा नाश्ता चहापाणी सगळं व्यवस्थित करत होती. घरामध्ये त्यांच्या खूप प्रेमानं सगळे राहत होते. मग भाऊजाईनं आपल्या नवऱ्याला सांगायली, म्हणजे त्या पुरीच्या भावाला, की म्हणली ही बरोबर नाही म्हणली नंदचं असं ही रागानं निघून येणं हे करणं, घरातले कामं तर करावेच लागतात. आणि तिनं तिकडं खोटं सांगायची, रडून रडून सांगायची की मला सासरी खूप काम करावं लागतंय, मला असं करावं लागतंय, तसं करावं लागतंय. तेव्हा तिचा नवराही तिला बोलला की मला तुला माझी बहीण जड होईली म्हणून तू अशी बोलायला लागली का म्हणला, माझ्या बहिणीला मी सांभाळू शकतो म्हणला, माझ्या बहिणीवर जर हात उचलला तर मी नाही सहन करू शकत असं. मग त्या नवरा बायकोचे वाद झाले. मग एक दिवस ही बाई मैत्रिणीला बोलत होती की सासरी कोण इतकं काम करत बसलंय, त्यांचं मोल करण्यासारखं कोण काम करा, त्यांना स्वयंपाक करून कोण द्या, इथं माझी वहिनी सगळं काम करते, त्या वहिनीला सवय आहे आणि माझ्या हातावर सगळं आयतं येतं, तर तिकडं जाऊन एवढा त्रास सहन कोण करणार आहे, मी काय सासरी वगैरे आता जाणार नाही. आणि हे सगळं त्या वहिनीनं ऐकलं, म्हणजे तिच्या भाऊजाईनं. मग भाऊजाईनं ऐकल्यानंतर भाऊजाईनं नवऱ्याला सांगायली तर नवरा ऐकून घ्यायला तयार नव्हता. नवऱ्याला वाटलं की ह्याला तिची बहीण नको झाली म्हणून हिनं तिचं खोटं घराणं करायला, त्यामुळं त्या नवरा बायकोत वाद लागले. मग आता भाऊजाईनं मस्त प्लॅनिंग केला. नवरा बायकोत वाद लागल्यानंतर भाऊजाईनंही आपली बॅग उचलली आणि माहेरी निघून गेली रागानं. मग ही मैत्रिणीशी जी बोलत होती ती हिनं सगळं ऐकलं. ऐकल्यानंतर हिनं मग त्या नंदाला भांडली, म्हणली तुम्हाला शोभतं का म्हणली, नवरीचं घर सोडून इथं आले म्हणली, काम तर मग मी पण करत नाही का म्हणली, तुमच्या आईवडिलांची सेवा करते, तुमच्या हातावर सगळं देते म्हणली, आता इथून पुढं तुमचं काम तुम्ही करायचं म्हणली, मी तुमचं काम काहीच नाही करू शकत म्हणली, तुम्ही स्वतःचं काम करायचं म्हणली, स्वतःचं जेवण बनवायचं. मग ह्याच्याहून त्या नंदनं खूप तमाशा घातला, आईला बोलवलं, भावाला बोलवलं आणि सांगितलं की हे असं असं म्हणती. मग जेव्हा ही म्हणली ना तुमचं काम तुम्ही करायचं, मी तुम्हाला नाही खाऊ घालू शकत, तेव्हा तिच्या नवरीनं तिच्या कानाखाली हाणल्या. मग कानाखाली हाणल्यानंतर तिनं ही बॅग भरली आणि गेली माहेरी निघून. मग आता ती माहेरी गेल्यानंतर सगळं काम तिच्या आईवर पडायलं. आता ही मोठ्या घरचे, आईवर सगळं काम पडायलं, आई चिडायला लागली, आई आजारी पडली काम करून करून. मग आई आजारी पडल्यानंतर आता आईला काम करायला येईना गेलं, आईला काम करायला येईना गेलं, ते काम नंदेला करावं लागायलं. मग जेव्हा वडील आले आणि म्हणले, बाळा मला जरा गोळ्या घ्यायच्यात, म्हणले गरम पाणी करून दे. ही बापावर बी खेव असली. आईनं सांगितलं की अगं ही कपडे धुवायचे होते तेवढे धुवून घे, मी आजारी आहे म्हणून मला करता येईना. ही आईवर बी चिडली, मी काही इथं काम करायला आले का म्हणली, मला सगळं काम करावं लागलं आहे असं तसं. मग ही मायलिकीचेच वाद लागायला चालू झाले. आणि मग मायलिकीचे वाद लागायला चालू झाले तेव्हा कुठंतरी त्या पुरीच्या बापाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी चुकी केलेली आहे. आपला एकतर दोन घरं आपण तोडली, आपल्या लेकाचा सुखी संसार चालू होत होता, सुखी संसार चालत होता, ती आपली मुलगी इथं येण्यामुळं इथं वाद वाढले आणि आपली सून माहेरी गेली, त्यामुळं लेकाचा संसार मोडला. आणि तिकडून आपण आपल्या पुरीला त्यांची बाजू नाही ऐकता घेऊन आलो, त्यामुळं त्या पुरीचा संसार मोडला. आणि सगळी चुकी आपल्याच पुरीची आहे की आपल्या पुरीला काम नको आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. पण ते लक्षात केव्हा आलं? जेव्हा सून माहेरी निघून गेली तेव्हा. आणि मग पुन्हा सुनाला सासऱ्यानं सांगितलं लेकाला की बाबा म्हणलं आपल्याकडून चुकलं, आपण सुनोशी नीट वागलेलो नाही, तिनं किती आपल्याशी प्रेमानं राहत होती, आपल्या सगळेचं काम करत होती, पण तरीही आपण तिचं कुठलीही गोष्ट ऐकून घेतली नाही आणि तू तिला मारलंस आणि ती माहेरी निघून गेली. आणि मग त्यांनी सुनाला फोन केला आणि सुनाला फोन केल्यानंतर सून सासरी आली. सासरी आल्यानंतर समोर बसली आणि सांगितलं की मामांजी, तुमची मुलगी म्हणजेच माझी नणंद मला जड नव्हती, पण आज तुम्ही दोन बाजू ऐकून नाही घेतल्या, तुम्ही फक्त तुमच्या मुलीचं ऐकलं, मुलीला इथं घेऊन आले, त्यामुळं तिचा संसार मोडला आणि तिचा तर संसार मोडलाच, पण एका गरिबाचं घर तुम्ही उद्ध्वस्त करायला निघालेत. आणि हे फक्त मला दाखवून द्यायचं होतं, म्हणून मी नंदालाही वाकडं तिकडं बोलले, तुम्हालाही बोलले आणि मी घर सोडून गेले. मला घर सोडून जायचंच नव्हतं, फक्त तुम्हाला दाखवून द्यायचं होतं की आपल्या मुलीची चुकी आहे, आपली मुलगी तिथं काहीच काम करत नाही, तिची नणंद छोटीशी आहे तरीसुद्धा तिला सगळं काम करायला सांगते आणि श्रीमंतीचा माज तिथं दाखवते. ही मला तुम्हाला दाखवायचं होतं, पण तुम्हाला तोंडानं सांगून तुमच्या लक्षात येत नव्हतं, म्हणून मला ही करावं लागलं. तुम्ही मला माफ करा. आणि तिनं परत त्या सासरेनं आपल्या मुलीला सोडून आला आणि गुणागोविंदानं संसार चालू झाला. तर एखादी भाऊजई अशी बी असणं गरजेचं आहे घरात, पण समजून घेणारं कुटुंब बी असणं गरजेचं आहे.